पाठ फिरवलेली नाहीये, आमचे नेते आमच्या पाठीशी उभे राहिले. एकनाथजी शिंदे साहेबांना संपूर्ण महाराष्ट्रामधून इतकी मागणी होती, इतक्या सभा, इतक्या रॅलीज करायच्या होत्या. बघा, त्या व्यक्तीनं म्हणजे अहो बावन्न प्रचार सभा आणि प्रचार रॅलीज केलेल्या आहेत. पण एक दिवसाचे चोवीसच तास असतात, त्यात सभेला वगैरे लोक कामाधंद्याला जाऊन संध्याकाळीच येतात आणि एक व्यक्ती किती पळणार यालाही मर्यादा आहेत. त्यामुळे कदाचित साहेब सोलापूरला आले नसतील, पण साहेबांचं सोलापूरवरती एवढं लक्ष आहे दादा, बाराबंदी घालून सिद्धेश्वर यात्रेचा व्हिडिओ त्यांनी पाठवला. व्हिडिओच्या रूपात का होईना, परंतु तुम्ही लढा हा आशीर्वाद आम्हाला साहेबांनी दिला.
ताई, अ, सात प्रभागात आपण बघितलं आहे, मोठ्या प्रमाणावर चुरस निर्माण झाली, मात्र आपल्या शिवसैनिकांनी तिथं बाजी लावून चारपैकी तीन उमेदवार निवडून आणलेले आहेत. भाजप मोठ्या प्रमाणावर विरोध करताना दिसतोय, कशा पद्धतीने बघतोय?
हे बघा, प्रभाग सात आणि प्रभाग सोळा या दोन्हीवरती आम्ही शिवसेनेचा भगवा फडकवलेला आहे. हा विजय हा धनशक्तीच्या विरोधातला जनशक्तीचा आहे. प्रचंड त्रास दिला गेला, प्रचंड प्रमाणामध्ये यंत्रणा आमच्या विरोधामध्ये वापरली गेली, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला गेला, काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्रास दिला गेला. अहो सोळा प्रभागामध्ये तर फक्त मी सभा घेतलाय आणि तिथं मंत्री महोदयांना येऊन शिवसेनेने आणलेला निधी हा आणलाच नाही अशा पद्धतीचं सांगावं लागलं. तिथे आम्ही त्यांना जी आर दाखवला आणि सांगितलं की आम्ही कामं केली आहेत, जनता आमच्या कामाच्या सोबत राहिली, एकनाथजी शिंदे साहेबांनी जो निधी दिला त्याच्या सोबत राहिली. आणि अनेक ठिकाणी तर म्हणजे कांदा कापायचा चाकू सापडला तरी सुद्धा लोकांना उचललं गेलं. मी सगळ्यांना सांगितलं ठामपणानं की झडती घ्यायची असेल माझ्या घराची घ्या, सगळ्यात घातक शस्त्र माझ्या घरात सापडेल ते भारताचं संविधान, त्या संविधानाला घेऊन आम्ही लढतोय, शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद घेऊन आम्ही लढतोय.
आपल्या पक्षाच्या नेत्यांवरती अनिता माळगेंनी आपल्याच पक्षातल्या कार्यकर्त्या त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे की त्यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे सीताराम म्हेत्रे साहेबांकडून, असा आरोप केलेला आहे. एकीकडे शिंदे साहेब लाडक्या बहिणींना जपतात आणि दुसरीकडे पक्षाचे नेते अशा पद्धतीने जर धमक्या देत असतील तर काय म्हणावं याला?
हे बघा, या बातम्या मी माध्यमांच्या मधूनच पाहिल्या. खरा प्रकार काय आहे तो आम्ही आता इथून गेल्यानंतर समजावून घेऊ, कारण सकाळपासून शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांच्या सोबत आमच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची जिल्हा परिषदेच्या रणनीतीच्या संदर्भात मीटिंग चाललेली होती. शिवसेना हा लाडक्या बहिणींचा पक्ष आहे, शिवसेना हा रणरागिणींचा पक्ष आहे. एखाद्या राजकीय पक्षामध्ये सगळ्यात सुरक्षित वातावरण महिलांना काम करण्यासाठी जर कुठे मिळत असेल तर ते शिवसेनेमध्ये मिळतं. अनिताताईच्या संदर्भात काय झालंय याची नक्की माहिती आम्ही घेऊ, परंतु अनिताताई माळगे असतील, सीतारामजी म्हेत्रे साहेब असतील, महेश नाना असतील, हे तर खरं सगळे एकमेकांच्या सोबतच काम करत होते. म्हेत्रे साहेबांच्या प्रवेशामध्येही आपण सगळ्यांनी अनिताताईंचं भाषण ऐकलेलं आहे. त्यामुळे तिथल्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारीवरून जर काही वाद झालेला असेल तर त्या संदर्भाची माहिती पक्षाकडून घेतली जाईल. आरोप खरे आहेत खोटे आहेत या संदर्भातलीही चौकशी पक्ष करेल आणि त्या संदर्भातली योग्य ती भूमिका घेतली जाईल.
अ, ताई, कुठेतरी आपण पाहतो की एबी फॉर्म वरून हा गोंधळ पाहायला मिळतोय. एबी फॉर्मचा नक्की कोणाला देण्यात आले आहे याच्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे का?
कारण माळगेताई स्वतः म्हणतात की एबी फॉर्म मी घेऊन आलेले होते आणि त्यानंतर नंतर माझ्यावर दबाव टाकण्यात आला, इकडचा वापर करण्यात आला. नेमकं कोणाचं खरं?
हे बघा, प्रत्येक पक्षामध्ये एक शिस्त असते आणि शिवसेना हा शिस्तीवर आणि आदेशावर चालणारा पक्ष आहे. एबी फॉर्म कोणाला द्यायचे, उमेदवारी कोणाला द्यायची याचे सर्वतः निर्णय, याचे सगळे अधिकार हे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहेत. आणि कुठलेही एबी फॉर्म हे असे वैयक्तिक कोणाच्या हातात दिले जात नाहीत, तर ती त्या मतदारसंघाची जबाबदारी ज्या व्यक्तींच्याकडे दिलेली असेल, मग संबंधित मंत्री असतील, आमदार असतील, संपर्क प्रमुख असतील, अशा जबाबदार व्यक्तींच्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे एबी फॉर्म हे येत असतात. आपल्यालाही त्या संदर्भात माहिती आहे, सगळ्या पक्षांच्या मध्ये असंच चालत असतं. त्यामुळे कुठल्याही एखाद्या व्यक्तीला असे एबी फॉर्म दिले किंवा एबी फॉर्मवर हे होतं असं नाहीये. उमेदवारीच्या संदर्भात अनेक लोक इच्छुक असतात, परंतु पक्ष प्रत्येक वेळेला जागा एक असते, इच्छुक अनेक असतात. त्याच्यावरून जर समजा असं काही झालेलं असेल तर आम्ही त्याची माहिती घेऊ.
मागच्या नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकींचा अनुभव आहे की युती करण्याची तयारी आहे?
शहाजी बापू
कारण युतीचा अनुभव तुम्हाला आहे.
हो, नगरपालिकांच्या मध्ये अनेक ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढलो. आपण बघितलं की शहाजी बापूंनी कसा मास्टर स्ट्रोक दिला, आपण बघितलं की दुधनीमध्ये कशी एक हाती सत्ता आली, आपण बघितलं की मोहोळमध्ये कशी दडपशाही संपवली गेली, आपण बघितलं की पंढरपूर कसं स्थानिक विकास आघाडीच्या सोबत उभं राहिलं. जनतेच्या मनात शिवसेना आहे. महापालिकेमध्ये कदाचित कागदावर आमचा आकडा चार दिसत असेल, परंतु जवळपास चव्वेचाळीस ठिकाणी आम्ही सेकंड नंबरवरती आहोत. आम्ही झुंजतोय, आम्ही लढतोय आणि आमची लढाई जनतेला भावतीये आणि जनता आम्हाला साथ देतीये. एका बाजूला प्रचंड, तुम्ही बघा ना महापालिकेमध्ये कोण लढलो आम्ही, अरे म्हणजे कुठल्याही मोठ्या नेत्यांच्या सभा नाही झाल्या.
एवढं सर्व असताना तरी सुद्धा तुम्ही झेडपीमध्ये युती करणार?
आम्ही कुठे म्हणलं की आम्ही करणार, त्या संदर्भाची चर्चा झालेली आहे. मी एवढी मोठी पदाधिकारी नाहीये की मी त्या संदर्भातला निर्णय तुम्हाला सांगेन, पण आताच माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेबांच्या सोबत आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या चर्चा झालेल्या आहेत. स्थानिक लोकांची मतं बघा, प्रत्येक ठिकाणचं गणित वेगळं आहे. अक्कलकोट मधली परिस्थिती वेगळी आहे. अक्कलकोटमध्ये आपण बीजेपीच्या विरोधामध्ये झुंजणार आहोत का सांगोल्यामध्ये ज्या शहाजी बापूंना इतका त्रास दिला गेला, आता सगळ्यात आधी बापूंच्या सोबतच युती करण्याची तयारी दाखवली जाते. त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि गणाचा सविस्तर असा आढावा आम्ही मंत्री महोदयांना दिलेला आहे आणि तो निर्णय आपल्याला उद्यापर्यंत समजून
नाही,
पण साधारण
जाईल.
उद्या एकच दिवस राहिलेला आहे.
अडुसष्ट पैकी किती जागेवरती धनुष्यबाण या चिन्हावरती उमेदवार असतील? अडुसष्ट पैकी किती जागे?
हे बघा, मला वाटतं की शिवसेनेचा धनुष्यबाण हा घराघरापर्यंत पोहोचवणं हेच आमचं ध्येय आहे, कारण हा धनुष्यबाण हा महाराष्ट्राची आणबान शान आहे आणि तो धनुष्यबाण जनतेपर्यंत पोहोचवावा. त्यामुळे अत्यंत स्वाभिमानानं आम्ही लढाई करू आणि ज्या पद्धतीचा धडाका आपल्याला नगरपालिकांच्या निवडणुकांच्या मध्ये बघायला मिळाला, अगदी तशाच पद्धतीचं वादळ तुम्हाला जिल्हा परिषदेत बघायला मिळेल. काय म्हणतात ना की आता फक्त कुछ ही देर बाकी आहे, थोडाच वेळ तुम्हाला समजून जाईल.
मोहोळ तालुक्यात कुठेतरी राष्ट्रवादी दोन्ही एकत्र आलेले आहेत, तिथे शिंदे गटाला सोबत घेण्याचं काम सुरू आहे.
मग बाकीच्या ज्या दहा तालुक्यांमध्ये कशी परिस्थिती असणार आहे? आपण पाहतोय अक्कलकोट एक
स्वबळ.
स्वबळावर असेल किंवा काँग्रेसला सोबत घेण्याची काही इच्छा आहे का? कुठे अशा पद्धतीची आघाडी होऊ शकते का?
प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगळी आहे. विधानसभा आणि लोकसभा ह्या नेत्यांच्या निवडणुका आहेत आणि आपण जेव्हा नगर परिषदेमध्ये गेलो, महापालिकांच्या मध्ये गेलो किंवा आता आपण जिल्हा परिषदांना जातो, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगळं समीकरण आहे. कारण तिथली तिथली कार्यकर्त्यांची आतापर्यंतची पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष त्यांनी ज्या निष्ठा ठेवून काम केलेले आहेत, तिथली प्रत्येकाची राजकीय समीकरणं, हे सगळं लक्षात घेऊन जास्तीत जास्त म्हणजे बघा, एकनाथजी शिंदे साहेब ओळखले जातात ते स्ट्राईक रेटसाठी. कमी ओव्हरमध्ये कमी बॉलमध्ये जास्त धावा काढणं हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाची खासियत आहे. अगदी त्याच पद्धतीनं आम्ही जागा किती लढवू हे महत्वाचं नाही आहे, आमचा क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर भर असणार आहे. जिंकणारे उमेदवार देणं, ताकदीचे उमेदवार देणं, जिथं नेक टू नेक फाईट होईल अशा ठिकाणी उमेदवार देणं आणि प्रत्येक ठिकाणची स्थानिक राजकीय समीकरणं विचारात घेऊन त्या पद्धतीच्या युती आणि आघाड्या करणं, अशा संदर्भातलं आमचं धोरण असेल.
महापालिका महापालिका निवडणुकीमध्ये.